हिंगोली मतदारसंघामध्ये बंडू कुटे यांची उमेदवारी मी आज जाहीर करत आहे.
धन्यवाद साहेब.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनसेचा चौथा उमेदवार जाहीर झाला आहे. हिंगोलीमधनं बंडू कुटे यांना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उमेदवारी जाहीर केली आहे.
हिंगोली मतदारसंघामध्ये बंडू कुटे यांची उमेदवारी मी आज जाहीर करत आहे.
धन्यवाद साहेब.
मनसेचा चौथा उमेदवार जाहीर, या नेत्याला हिंगोलीमधनं संधी आहे, बंडू कुटे यांना संधी आहे. आगामी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मनसेकडून चौथा उमेदवार जाहीर करण्यात आला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. सोलापूर, धाराशिव, लातूर असा दौरा करून ते आज हिंगोलीमध्ये पोहोचले. आज राज ठाकरे यांनी हिंगोलीमधून चौथ्या उमेदवाराची घोषणा केली आहे. हिंगोली विधानसभा मतदारसंघातून मनसेचे जिल्हाप्रमुख बंडू कुटे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये तानाजी सखाराम मुटकुळे हे विद्यमान आमदार आहेत. आता या मतदारसंघामधून मनसेने उमेदवारी जाहीर करत हिंगोली मनसेच्या जिल्हाध्यक्षांना तिकीट दिलं. राज ठाकरेंनी चक्क खांद्यावर हात ठेवून आता तुम्ही यांच्याकडे लक्ष द्या असं आवाहन हिंगोलीकरांना केलं आहे. तर कोण कोण उमेदवार जाहीर झाल्यात आतापर्यंत ते बघूयात. पहिले आहेत शिवडीमधनं बाळा नांदगावकर, दुसरे आहेत पंढरपूर विधानसभा मतदारसंघामधनं दिलीप धोत्रे, तिसरे आहेत लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामधनं संतोष नागरगोजे आणि आता चौथे आहेत हिंगोली विधानसभा मतदारसंघामधनं बंडू कुटे. तर आजची ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मनसेचा चौथा उमेदवार जाहीर झाला आहे. मनसे आता विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात चांगली कामगिरी करण्याच्या प्रयत्नात निश्चितच या 2024च्या लोकसभा विधानसभा मतदानमध्ये उतरणार असल्याचं जाहीर झालेलं आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.